तर तुला घराच्या बाहेरच काढून देईल मी. माझं एवढं डोक्यात गेलंय ना, तर मी आरोहीला शंभर टक्के घराच्या बाहेरच काढून देणार आहे.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर आता मी आंघोळ वगैरे करून तयार झालेले आहे आणि इकडे ना हर्षद अभ्यास करतोय. हर्षद, तुझी आंघोळ झाली का?
नाही.
नाही केली ना? दुपारचं एक वाजला आणि हर्षदची अजूनपर्यंत आंघोळ नाही झालेली, पण हर्षद आज अभ्यास करतोय म्हणून हर्षदला काहीच नाही बोललं जाणार आहे ना हर्षद?
येस.
बापरे, किती लिहिलं आता इतक्या वेळापासून अभ्यास करतोय तू. अरे बापरे, अजून किती कंप्लीट करायचंय? एवढं कंप्लीट करायचंय तुला?
हे नाही, हे नाही, हे नाही इथपर्यंत
मग इथपर्यंत? मग इतके दिवस नुसतं उड्या मारल्या, कंप्लीट करून ठेवायचं असतं ना तेवढं.
करतो ना आता.
छान हँडरायटिंग काढ, कळाली पाहिजे.
चांगली ना.
स्मॉल लिपी जी असते ना ती स्मॉल लिहायची, कॅपिटल लिपी मोठे मोठे लिहायचे. तू सगळं मिक्स लिहितो, असं स्मॉल लेटर कॅपिटल लेटर काहीच कळत नाही तुझ्या हिच्यात. बघ
आमच्या मॅडमनी काय सांगितलेलं आहे, अशी आपली इथून लाईन स्टार्ट होते ना, तर तिथपर्यंत पहिली लाईनीचा जो पहिला लेटर आहे ना तोच कॅपिटल लिहायचा आणि त्याच्यानंतर सगळे स्मॉल लेटर्स लिहायचे.
काय सांगितलेलं आहे. हां, शब्द आता तू लिहितोयस ना, आता हा जो एम आहे हा कॅपिटल आहे की स्मॉल आहे काहीच कळत नाही ना. स्मॉल आहे की कॅपिटल आहे तो?
कॅप स्मॉल आहे.
स्मॉल आहे का? मग बघ बरं तो किती मोठा झाला, तर त्याला थोडं छोटं लिहायचं. पहिलं अक्षर आहे ना ते मोठं लिहायचं.
हा माझा स्मॉल,
हम्म आणि कॅपिटल कसा तुझा?
हा कॅपिटल.
एवढा मोठा कॅपिटल.
हो, या पूर्ण लाईनीत हा एवढा कॅपिटल असतो आणि जेवढा अर्धा जातो ना स्मॉलवाला तो स्मॉल असले.
हा, स्मॉल थोडा छोटा लिहायचा ना, म्हणजे अक्षर एकदम उठून दिसतं, असं म्हणणं आहे माझं. हा एम स्मॉल लिपीमधला आणि हा कॅपिटल लिपीमधला, ते किती छान दिसल जर तू पूर्ण तसं लिहिलं तर मस्त उठून दिसतं अक्षर. तर आता ऋषी सुद्धा उठून आलेला आहे. ऋषी, तुला आहे ना मी गरम पाणी सुद्धा ठेवलेलं आहे, तू आता पटकन आंघोळ कर, त्यानंतर मी तुला आहे ना मस्तपैकी पनीरची भुर्जी करून खाऊ घालते. हा,
मला माहिती का उठाच वाटत नव्हतं डायरेक्ट आज.
मग रात्री फोन बघत बसला असशील ना?
हम्म
रात्री किती वाजता झोपला होता?
नाही, तेव्हा झोपलो तुम्ही दोन अडीचला.
हा, तेव्हा झोपला दोन अडीचला. दुकानावरून आल्या आल्या लगेच झोपून राहायचं ना, म्हणजे आराम पण होतो. पूर्ण दिवस नाही तर ना असा बोर जातो, झोपेतच जातो अर्धा तर. चला वर आपल्याला घराकडे जायचंय. तर त्यांनी डिझाईन दिली का इंटेरियर वाल्यांनी?
हो, दिली असेल, काल देणारच. मी एकदा विचारतो ते पीओपी वाल्यांना कॉल करून.
तर ऋषी आवडतोय तोपर्यंत आहे ना मी त्याच्यासाठी ते पनीरची भुर्जी बनवते. त्याने ना रोज आता सकाळी आवळा ज्यूस घ्यायचं सुरू केलेलं आहे, त्यासाठी ना मी इथे गरम पाणी सुद्धा केलेलं आहे. पण तो आता कधी आवडतो काय माहिती. ऋषी आवडला का तुझं? अजून ब्रशच आहे तोंडात आणि हे म्हणतोय. या ठिकाणी पनीरची भुर्जी तयार झालेली आहे. आता हिला आहे ना मी झाकून देते, कारण की ऋषीला अजून आवरायला वेळ आहे. तोपर्यंत आहे ना मी हे मशीन मधले कपडे सर्व वाळत घालून देते. हर्षद इकडे ना, मला हे कपडे ना तिकडे आणून दे ना बाल्कनीत, मी वाळत घालते मग. मी अर्धे घेऊन जाते, अर्धे तू आणून दे.
मी ना पहिले तोंड धुवून घेतलेलं आहे आरू या ठिकाणी. आता माझा आमला ज्यूस बनवून देते आणि माझा व्लॉग येत नाही ना तर मला इतके मेसेजेस येत आहे माहिती आहे का. बट गाईज लिटरली आरोहीला विचारा, मी रोज दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत कुठे आहे आरोही? मी मी शॉपवरती थांबतोय कारण शॉपवरती ना काम चालू आहे फर्निचरचं, सो तिथं वेळ द्यावा लागतोय, त्याच्यामुळे माझे व्लॉग होत नाही.
शॉपवर.
आणि म्हणजे मी दिवसभर व्लॉग तरी काय करू, कारण शॉपवरच असतो दिवसभर, मला ऑडियन्सला जास्त बोर करायला पण आवडत नाही. त्याच्यामुळे म्हटलं काय शॉपचाच कॉन्टेंट दाखवू, एकदा शॉपच्या कामातून मुक्त झालं की खूप इंटरेस्टिंग व्लॉग करेल. बट आता सध्या ना आमला ज्यूस पिऊन घेतो, आता पण आवरायचं आहे आणि मला लगेच शॉपवरती जायचं आहे.
हे घ्या तुमचा आमला ज्यूस,
धन्यवाद. लय घाण लागतो बाबा कडू कडू.
पण खूप पौष्टिक राहतो. तर पे ना.
एक घोट पिऊन बघ आता, ही नॅचरल तोंड करेल मुद्दाम.
नाही, पाण्यातले घाण लागतं ते, मी नुसतं पिते, तो लय भारी लागतो.
धर, पण तू संपवू नको तो माझा.
पी पी. ए तुला किती सारा अभ्यास होता आणि तू मस्त झोपला आता इथं.
अर्धा केला, अर्धा संध्याकाळी करेल आता.
आता करून घे ना, संध्याकाळी कुठं करणार आहेस का तू?
मला झोप येते.
वा रे वा, झोप येते म्हणे.
तर आता दादा मी आणि आरोही दिदी चाललोय शॉपवर, कारण की ना शॉपवर आहे ना वरच्या सिलिंगचं काम चालू आहे. तर आता जाऊ. आणि आम्ही ना थोडेफार कपडे पण घेतले, कारण की ना शॉप खूप घाण झाले ना. तर काल तर आम्ही पुसलोच होतो, पण आज पण पुसावंच लागणार आहे. तर आम्ही ना खूप सारे कपडे पण घेतले. आणि आता दादाचं पण पूर्णपणे आवरलेलं आहे.
माझा अवतार कच झाला, पण राहू दिला मी खराबच्या खराब म्हटलं तसं, पण तिथे गेल्यावर खराबच होणार आहे कारण धूळ धाळ परत अंगावर उडती.
तर आता आलो आम्ही शॉपवर आणि शॉपवर येऊन आहे ना एक ऋषीला पार्सल रिसीव्ह झालेलं आहे.
तर काही जेव्हा मी ना ऑनलाईन ऑर्डर केलं होतं शॉपमध्ये ठेवण्यासाठी, मस्त ॲस्थेटिक फ्रेम आहे. फ्रेम म्हणजे मूर्ती ती हलकी परत हलकी ती, खरंच हलकी आहे.
मूर्ती. ए, ए, हा मग नीट ठेव ना. वाव, छान दिसते.
तिथे शॉप पुढे ठेवायला इथं
काय करताय ऋषी सर?
सीपीयू क्लीन केलं, आता जोडतोय.
पिन कळत नाही कुठे जोडायची. ही तर ही तर ही तर पण कोणती तर पिन जोडायची.
शांत बस.
अरे खरंच आहे बघ ना, इथे जोडायची ना.
हा ना तिथंच जोडायची. व्हेरी गुड, तिथं तिथं तिथंच जोडायची आहे.
अरे ही ही हे बघ, ही हिच्यात
हो हो त्याच्यात त्याच्यात राईट.
नाही का? तुला सापडत नाही, मदत करते तुझी. नको माझी मदत. त्या शॉपमध्ये काय चालू आहे? चला आपण त्या शॉपमध्ये बघूयात काय चालू आहे.
तिथं सिलिंग
सिलिंगचं काम चालू आहे. वाव, अभि ना परत मध्येच गायब होऊन गेला होता आणि आता परत आलेला आहे. आता बरं आहे का रे तुला? आता फायनली बरं आहे का तुला? आ आता नाही आजारी पडणार ना?
हो
या शॉपची ना आज पूर्ण सिलिंग होऊन जाणार आहे. वाव, मग एकदम भारी दिसत. पण तरी पण आहे ना बारीक सुरीक काम खूप बाकी, म्हणजे लाईट फिटिंगचं काम बाकी आहे. हे इथं वायरी वगैरे सोडलेले आहे, बोर्ड पण चेंज करायचे, बोर्ड आहे ना इथे घ्यायचे. सर्व बारीक बारीक काम खूप बाकी आहे अजून. कधी कंप्लीट होतं काय माहिती. ऋषीचं काय चालू आहे काय माहिती. चला रे चला रे चला रे चला रे, स्वतः निघत नाही आणि मलाच नसतं चला रे चला रे. कुठं घेऊन चाललाय मला सांग ना.
बाहेर सिटीत ना का
का रे मला बोललं की घरी जायचंय म्हणे. आ मला लय झोप येते आज.
बाई
एक तर रात्री झोप पण नाही झालेली माझी.
उशिरा मी आलो होतो, तुला कोण जागा सांगितलं होतं बाई?
दरवाजा उघडायला जागे नाही राहावं लागत का? चलो.
तर काही आम्ही ना शॉपसाठी काहीतरी घ्यायला आलो होतो. हे बघा, हे आवडले मला एक. हे पण छान आहे, हे पण छान आहे.
हा आडवाच माणूस मला लय आवडलाय, मस्त ओरडतोय तो, भारी ना.
तोच घेऊ मग, हाच घेऊ मग.
हा ऋषीला इतक्या गोष्टी आवडतात ना, बापरे, त्याचं मनच भरत नाही, काय घ्यावं काय नाही, त्याचं असं नुसतं खतबत खतबत चाललेलं राहते. बघ ना, अरे ती क्लिप लावलेली ना त्याच्यामुळे माझे उच्चार आहे ना नीट नाही निघत, थोडं समजून घे प्लीज.
<laughs> बुबडे
ते नाही म्हणत मी, तो वाला लॅम्प.
तो बघितलं मी, ते बघितलं. त्या हर्षदच्या बेडरूम मध्ये घेऊ ते झाल्यावर.
हा भारी आहे ना, किती मस्त दिसेल. काही शोपीस घेऊन आता आलोय आम्ही शॉपवर आणि आता आहे ना मी यांना एका सेफ जागेवर ठेवते, कारण की ते ना या कामामध्ये इकडे तिकडे नको पडायला. ह्या शॉपमध्ये ना आता इतका भारी स्टोरेज झालाय ना, मेन म्हणजे त्याला असं डोर वगैरे, त्यामुळे एकदम भारी सेफली कोणती पण वस्तू राहील आता इथे. झाले होते रे.
मला म्हणे इकडे गेले म्हणे वॉशरूमला आणि इकडून पळत येऊ राहिले जोरदार.
<laughs>
हे बघा रे, हे बघ,
वाव किती छान दिसतंय ते.
किड्स वेअर साठी आणला आपल्या. भारी ना. अजून काय काय आणलं
तुम्ही म्हणलं तुम्हाला काही ना काही आणणार.
ब्लॉग चालू केल्यावर काय त्यांचे व्हॉल्यूम एकदम म्यूट होऊन जाता, काय माहिती ना ते हे करत.
पोरीला फोनवर बोलताना बरोबर ओरडते.
हा मग
काहीची घे.
हे हिच्यात तर लय भारी माणूस आहे असं झोपलेला.
याच्यात जो माणूस आहे ना तो आशिष आहे झोपलेला.
ला पटकन. ह्या बी काय मग हा पोरी सोबत हा बी
हा नाही, तो मी आहे, तो मी.
हा ते मी आहे, ते मी हा बी कोण आहे मग?
हा बी ती पोरगी आहे.
कुठे हा बी? अरे नीट ना, आपल्या परत ठेवायचं पण आहे तिच्यात. थोडं दम धीर नाहीच आहे बाबा. दाखव इकडे, मी फोडू का नाही? काय बाहेर झोपलाय तो?
ते छान आहे रे.
दाखव
हा
किती मस्त दिसतोय.
हम्म भारी वाटेल,
असा क्रॉस ठेवायचा, क्रॉस म्हणजे दिसेल आपल्याला, मस्त दिसतोय.
भारी वाटेल तो. किड्स वेअर मध्ये ठेवायचा की मेन्स वेअर मध्ये ठेवायचा?
इथे पण छान दिसतोय तो,
हा हा किड्स वेअर मध्ये ठेवा असा.
दोन्ही तिकडेच आहे.
दोन्ही तिकडेच ठेव.
त्याच्यात लाईट पण लागतो. लागला वाव.
कसं आहे?
पूर्ण अंधार केल्यावर तर किती भारी दिसेल ना ते, मस्त.
कर रे, पूर्ण लाईट बंद कर, ए टू झेड
कर लाईट बंद.
पूर्ण पूर्ण पूर्ण.
बाहेरचा उजेड येतोय ना. इकडे ठेव, इकडे, ए इकडे अंधारात ठेव, अंधारात.
आणि तुझा फोनचा फ्लॅश.
हा यार माझ्या फोनचा फ्लॅश आहे. वाव लागा अंधारात किती भारी दिसते ना ते.
ते लूज आहे लाईट थोडस वाटतं.
हा ना यार, थोडा डीम आहे का तो लाईट? हा डीम होतोय.
ते चेंज करते.
पूर्ण लाईट पडल्यावर तर लय भारी दिसल ते मस्त. किती क्यूट आहे ना ते, एकदम एकदम शांत वाटते हा त्याच्याकडे बघून, एकदम मस्त वाटते.
तर काही आता आलोय आम्ही शॉपवरतून घरी. शॉपसाठी खूप सारे भारी भारी आयटम पण आणले होते आम्ही. आणि आता मला लागली भूक. आरू या ठिकाणी खिचडीची तयारी करते. तोपर्यंत म्हटलं मी मस्तपैकी मूवी बघतो आणि थोडं माइंड पण रिलॅक्स करतो. आज मी घरी नाही तर रोज शॉपवरच होतो. आज पहिले सांगतोय, जर शेंगदाणे खिचडी टाकायचे विसरले तर तुला घराच्या बाहेरच काढून देईल मी.
हे बघ काढून ठेवले ना.
हा ना, नेहमी ते शेंगदाणे विसरती, नेहमी खिचडी करते तर शेंगदाणे बाहेर ठेवती.
अरे ते शेंगदाणे ना डब्यात राहता म्हणून लक्षात.
आपण याच्यानंतर टाकायचे म्हणजे टाकायचेच बरं का.
हो तू ब्लॉग दुरून घेत जाय बरं, नाकात घुसतो बाय.
शटअप, मी इथूनच घेईल, तुला काय करायचंय?
नाही दुरून घे.
बिंडा घ्यायला लावते एक तुम्हाला.
हा मग तुला काय फक्त झोपायचं झोपायचं.
आणि काही द्या, सोयाबीन पण टाकले. ए सोयाबीन मंचुरियन पण करू आपण एक दिवस. हा
हा कर ना, कधी करतोस?
ए, ठीक आहे. आणि बा संकेतनी ना पिझ्झा बेस आणून दिला होता आज, म्हणे पिझ्झा करती म्हणे, आणि मला शेंगा दिल्या. कुठे पिझ्झा?
आज म्हणलेच नव्हते मी, उद्या म्हणलेले.
मला ते गाजर दे ना खायला.
तुम्हाला सॉस आणि ते आणून दे मधलं घे ना, मला बाहेर याला टाकायचं आणि ते खिचडीला. हा ऐक ना,
आमच्या फ्रीजमध्ये कामाचं कमी आणि बिनकामाचं जास्त दिसतं. कुठे गाजर?
पिझ्झाचं सामान आणून देतोस का मला?
हो हो उद्या आणून देईल.
Pizza pasta sauce, mayonnaise, pizza pasta sauce, mayonnaise, cheese, mozzarella cheese.
pizza नसतं ते, पिझ्झा असतं ते. आता खरं माझं एवढं डोक्यात गेलंय ना, हिने जर नाही टाकले शेंगदाणे तर मी आरोहीला शंभर टक्के घराच्या बाहेरच काढून देणार आहे. त्याच्यामुळे आज तिने काही झालं तर तिला ते शेंगदाणे टाकायचं लक्षातच द्यावं लागणार मला.
हे बघ इथे टाकून ठेवू का? त्या तांदूळामध्येच टाकून ठेवते.
मी नेहमी सांगतो तिला की शेंगदाणे टाकत जा टाकत जा टाकत जा, विसरूनच जाते अडी. मी सर फिरा मूवी लावलेला आहे, कसा आहे काय माहिती, बघू आता. पॉपकॉर्न खात खात डी मार्टचे.
शॉपवरून आल्या आल्या मी कामाला लागले आणि मी तर साहेब मस्त आरामशीर पिक्चर बघत बसले.
नाही मी स्वयंपाक करतो, तू झोप.
हा मी झोपते, तू स्वयंपाक कर.
झोप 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 झोप.
झोपते ना मग उठ ना तू.
अगं तुझ्या हाताला चव आहे म्हणून. तुला माहिती आहे का लेडीजलाच का स्वयंपाक बनवायला लावता?
का
का लेडीजच्या हाताला चव असते म्हणून.
तस काही नसतं. हॉटेलमध्ये का खाता? हॉटेलमध्ये ते शेफ राहतात, म्हणजे मेल शेफ राहतात.
पण रोज हॉटेलमध्ये खाऊ शकतो का? जो हॉटेलमध्ये शेफ आहे तो पण घरी गेल्यावर बायकोच्या हातच खात असेल. ती मार.
धीमे भामटा.
काय झालं काय झालं मम्मी? काय
एवढं घे बघ, एवढं दूध सांडलं ना लगेच. I, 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 मोठं चालली तिकडून.
मम्मी बघते कसं करते तुझी ऍक्टिंग, बघितलं का
बावळा दूध सांडून ठेवलं, सगळं काय सांडून ठेवली ना मग.
कसं केलं मम्मीने?
I, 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 I.
हर्षदने काय केलं, दूध घ्यायला गेला आणि सांडलं तर मम्मीने दांगड.
एवढं लागत सांडलं लागत. I, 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 I,
तेव्हा ते वाकडं दाखवतोय तुला मम्मी, त्याला भटके ते ते वाकडं दाख कसं
I, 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 I.
अरे मज्जा मिस केली.
ऐकलं ना पण मी. तर आता आमचे पोटभर जेवण झालेले. मी मस्तपैकी फोडणीची खिचडी केली होती, खिचडी आणि दही खाल्लं, एकदम भारी जेवण झालं. आणि ना माझं इतकं डोकं दुखतंय ना काल, ॲक्च्युली काय झालं, माझी ना पूर्ण झोपच झाली नाही. मीन्स एक तर रात्री ना झोपच आली नाही आणि सकाळी पण आहे ना खूप लवकर जाग येऊन गेली होती, त्याच्यामुळे ना झोपच कंप्लीट झालेली नव्हती. आणि मेन म्हणजे सकाळी पण जेवण नीट नव्हतं झालेलं, त्यामुळे ना मी आता डायरेक्ट झोपून राहणार आहे. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
I'm falling fast, sitting here praying.